हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. देवीची पूजा मांडण्यासाठी मी आता तयार झालेली आहे आणि आता मी देवीची पूजा मांडून घेत आहे. घरातील साफसफाई, भांडी, कपडे धुवून झाल्यानंतर मी लादी पुसून घेतली आणि नंतर जेवण करून घेतले. माझा तर काही उपवासच होता. नंतर झाडांना पाणीही घालून घेतले. नंतर घरातले सर्व कामे झाल्यानंतर आता मी देवीच्या पूजेची मांडणी करत आहे. देवीच्या पूजेची मांडणी करण्याच्या अगोदर मी घरातील देवपूजा आहे ती करून घेतलेली आहे. घरातील कामेही करून झाल्यानंतर मी मुलांच्यासोबत भाजी आणि फळे आणायला गेलेलो. भाजी आणि फळे घेऊन आल्यानंतर मी लक्ष्मी देवीची पूजा आहे ती मांडून घेत आहे. तर ज्या ठिकाणी आपल्याला लक्ष्मी देवीची पूजा मांडून घ्यायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची आणि ज्या ठिकाणी आपण चौरंग किंवा पाट ठेवणार आहे त्याच्याखाली स्वस्तिक काढून घ्यायचे आणि पाटाच्या आणि चौरंगाच्या कडेने छोटीशी रांगोळी काढून घेतलेली आहे.
हळदी, कुंकू, सुपारी, एक नाणं आणि दुर्वा.
असा आपण तांबडा तांब्या पाण्याने भरून त्यामध्ये आपण आंब्याची डहाळी, पाच प्रकारची कोणतीही पाच पाने, आंबा, पेरू, सीताफळ, चिक्कू अशी पालवी गोळा करून आपण आणलेली आहे. ती तांब्यामध्ये ठेवून त्याच्यावरती आपण नारळ ठेवलेला आहे. चौरंगावर आपण तांदळाची रास घातलेली आहे आणि आता त्याच्यावरती आपण तयार केलेला कलश ठेवत आहे. तांब्याला आपण पाच ठिकाणी हळदी कुंकू लावून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने मी पाटाच्या आणि चौरंगाच्या कडेने छोटीशी रांगोळी काढून पूजेची मांडणी आहे ती तयार करून घेतलेली आहे. पाच विड्याची पाने, खारीक, बदाम, खोबरे मांडून देवीची पूजा करून घेतलेली आहे. माझ्याकडे सरस्वती, लक्ष्मी आणि गणपती देवीचा फोटो आहे. तो फोटो ठेवून मी गणपती स्वरूप सुपारीही मांडून देवीची पूजाही करून घेतलेली आहे. तर पहिल्यांदा मी पूजेची पूर्ण मांडणी, सविस्तर मांडणी चॅनलवरती अपलोड केलेली आहे. जर तुम्हाला ती हवी असेल तर वरती आयकॉन बटनवरती क्लिक करा, मग तुम्हाला पूजेची मांडणी सविस्तर मिळेल. अशा पद्धतीने आपण लक्ष्मी देवीच्या पूजेची मांडणी आहे ती करून घेतलेली आहे. तर प्रत्येकाच्या घरामध्ये पूजेची केलेली मांडणी जरा वेगवेगळी असू शकते. तर मी अशा पद्धतीने पूजा मांडणी करून घेतलेली आहे. तर शेवटी आपण किती भक्तिभावाने आणि किती श्रद्धेने पूजा करत असतो ते महत्त्वाचे आहे. प्रसादासाठी मी दूध आणि केळीचे पंचामृत तयार करून घेतलेले आहे. देवीची पूजा करून झाल्यानंतर मी श्री महालक्ष्मी महात्म्य जे पुस्तक मिळते ते पुस्तक आहे ते वाचून घेत आहे. पुस्तकही वाचून झाल्यानंतर घरातील मुले आणि मी देवीची आरतीही करून घेतो आणि आरतीही करून झाल्यानंतर मी जो तयार केलेला प्रसाद आहे तो देवीला अर्पणही करून घेते. तर संध्याकाळच्या जेवणामध्ये पुरी भाजी बनवत आहे. खूप दिवस झालं पुरी भाजी खाल्ली नव्हती, त्यामुळे आज आम्ही पुरी भाजी बनवत आहे. त्यासाठी भाजी बनवण्यासाठी बटाटे कुकरला शिजायला ठेवलेले आहेत आणि आता पुरी तयार करण्यासाठी पीठ चाळून घेत आहे. तर या ठिकाणी मी दोन वाटी मैदा चाळून घेत आहे. दोन चमचे बारीक रवा घेत आहे, तोही आपण चाळून घेणार आहे. एक चमचा ओवा आपण हातावरती चोळून पिठामध्ये घालत आहे. चवीसाठी यामध्ये आपण मीठ घालत आहे. अर्धी पळी तेल घालून सर्व पीठ आपण एकत्र करून घेत आहे. दोन्ही हाताने आपण तेल, पीठ, मीठ आहे ते सर्व एकत्र करून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण दोन तीन मिनिटे पीठ एकत्र करून घेतलेले आहे. आणि आता यामध्ये आपण थोडे थोडे पाणी घेऊन पिठाचा एक घट्ट गोळा तयार करून घेणार आहे. लागेल तसे थोडे थोडे पाणी घेऊन आपण पीठ आहे ते मळून घेत आहे. जास्त पातळ पण आपण पीठ मळणार नाही. तर अशा पद्धतीने आपण पिठाचा चांगला असा घट्ट गोळा मळून घेतलेला आहे. यामध्ये आता अर्धा चमचा आपण तेल घेऊन पीठ परत मळून घेत आहे. ओला केलेला कपडा आता आपण पिठावरती झाकून पंधरा वीस मिनिटे पीठ मुरासाठी ठेवणार आहे. भाजी तयार करण्यासाठी आपण दोन हिरव्या मिरच्या, एक कांदा, एक टोमॅटो, कोथिंबीर घेतलेली आहे आणि आता हे सर्व मी चिरून घेतलेले आहे. भाजी तयार करण्यासाठी आपण कुकरमध्ये बटाटे शिजायला ठेवले होते. बटाटे आता शिजून तयार झालेले आहेत, ते आता आपण सोलून घेतलेले आहेत. भाजी तयार करण्यासाठी आपण पाच बटाटे उकडून घेतलेले आहेत, ते आता मी चिरून घेत आहे. त्यातील एक बटाटा आहे तो मी चांगला बारीक एकदम चिरून मॅश करून घेत आहे. भाजी तयार करण्यासाठी आपण कढईमध्ये दोन चमचे तेल घालत आहे. तेल आपण गरम करून घेत आहे. गरम केलेल्या तेलामध्ये आपण एक छोटा चमचा जिरे घालून भाजून घेत आहे. त्यामध्ये आपण दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या घालत आहे. एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, तो आता आपण गरम तेलामध्ये घालून परतून घेत आहे. कांद्याचा असा थोडाफार कलर बदलल्यानंतर यामध्ये आता आपण एक मोठा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, तो घालत आहे. यामध्ये आपण टोमॅटोची पेस्ट करूनही घालू शकतो, पण मी या ठिकाणी टोमॅटो चिरून घेतलेला आहे, तो आता यामध्ये घालत आहे. टोमॅटोही घालून आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहे. यामध्ये थोडेसे मीठ घालून परतून घेत आहे, त्यामुळे टोमॅटो लवकर शिजण्यास मदत होईल. अद्रक लसूण पेस्ट एक दीड चमचे घालून पुन्हा हे सर्व मसाले आपण परतून घेत आहे. सर्व मसाले परतून आता आपण झाकण ठेवून दोन मिनिटे शिजून घेत आहे. दोन मिनिटांनंतर कांदा आणि टोमॅटोला चांगले तेल सुटलेले आहे आणि आपण हे परत एकदा परतून घेत आहे. यामध्ये आता आपण हळद, मिरची पावडर, आमचूर पावडर आणि कांदा लसूण मसाला एक चमचा घालत आहे. एक चमचा धने जिरे पावडर घालत आहे आणि हे सर्व मसाले घालून परतून घेत आहे. मसालेही आपल्याला चांगले दोन तीन मिनिटे चांगले तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. मसाले परतून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये चिरून घेतलेला बटाटा घालत आहे. अर्धी वाटी वाटाणा आपण सोलून डीप फ्रीजमध्ये ठेवला होता, तो आता यामध्ये घालत आहे. वाटाणा आणि बटाटा घालून आता आपण दोन चार मिनिटे परत एकदा चांगले परतून घेत आहे. पुरीसोबत खाण्यासाठी आपण पातळ भाजी तयार करत आहे. त्यासाठी आपण दुसऱ्या बाजूला पाणी गरम करायला ठेवलेले आहे. भाजी तयार करण्यासाठी आपण जास्त पण पाणी घालणार नाही, तर एक ग्लास पाणी मी गरम करून घेतलेले आहे, ते आता यामध्ये भाजीमध्ये घालत आहे. भाजीमध्ये पाणी घातल्यानंतर परत एकदा आपण भाजी आहे ती सर्व एकत्र मिक्स करून घेत आहे.
यामध्ये आता आपण चवीसाठी मीठ घालत आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आपण यामध्ये आता घालत आहे आणि पाच सात मिनटे भाजी आहे ती शिजून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण पुरीसोबत खाण्यासाठी बटाटा आणि वाटाणा याची भाजी तयार करून घेतलेली आहे आणि ही भाजी आता पुरीसोबत खाण्यासाठी तयार झालेली आहे. पुरीसाठी आपण जे पीठ मळून ठेवलेले त्याला पंधरा वीस मिनटे झालेले आहेत आणि परत एकदा हे पीठ आपण आता चांगले मळून घेत आहे. मळून घेतलेले पीठ पुन्हा एकदा चांगले पाच सात मिनटे मळून घेत आहे आणि मळून घेऊन पीठ मऊसूद तयार करून घेतलेले आहे. आणि आता आपण याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेत आहे. तर आपल्याला जेवढी पुरी बनवायची आहे तेवढे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर मी असे छोटे छोटे गोळे तयार करून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण दहा बारा गोळे तयार करून घेतलेले आहेत. तयार करून घेतलेल्या गोळ्यातील आता एक गोळा घेऊन आपण आता पुरी लाटून घेत आहे. तर आपल्याला जेवढी मोठी लहान पुरी तयार करून घ्यायची आहे तेवढी पुरी आपण लाटून तयार करून घेऊ शकतो. तर आपण जे गोळे तयार करून घेतलेले आहेत त्याला थोडेसे मैद्याचे पीठ लावून पुरी आहे ती लाटून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण पुरी आहे ती लाटून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपण आता पुरी आहेत त्या सर्व लाटून घेणार आहे. पुऱ्या तळण्यासाठी लोखंडीच्या कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल चांगले कडकडीत गरम करून घेतल्यानंतर त्यामध्ये आता आपण एक एक पुरी तेलामध्ये सोडत आहे. पुरी एका बाजूने चांगली तळून झाल्यानंतर आपण पलटी करून दुसरी बाजू ही पुरीची तळून घेत आहे. दोन्ही बाजूंनी पुरी आपल्याला चांगली तळून घ्यायची आहे. तळण्यासाठी आपण तेल चांगले कडकडीत गरम करून तेल गरम झाल्यानंतर गॅस बारीक करून पुरी आहेत त्या तळून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण पुरी आहेत त्या तळून घेत आहे आणि तुम्ही बघू शकता की पुरी किती छानपैकी टमटमीत फुगून तयार झालेली आहे. बाकीच्या राहिलेल्या पुऱ्याही आपण अशाच तळून घेणार आहे. तेल गरम झाले की गॅस आपण बारीक करणार आहे आणि पुरी सोडल्यानंतर ती पुरी आपण अशी झाऱ्याने गोल फिरवून घेणार आहे आणि पुरी फुगल्यानंतर आपण तिला पलटी करून दोन्ही बाजूने चांगली तळून घेणार आहे. तर अशा आपण सर्व पुऱ्या लाटून तळून घेतलेल्या आहेत. तर असा आपण पुरी भाजीचा बेत तयार केलेला आहे. तर दिवसभर तर माझा उपवास होता आणि रात्रीच्या जेवणासाठी आपण पुरी भाजी तयार केलेली आहे. तर अशा पद्धतीने झटपट पुरी भाजी तयार होते. तर अशा पद्धतीने नैवेद्याचे ताट तयार करून नंतर रात्रीच्या वेळेला देवीला हळदी कुंकू लावून नैवेद्य अर्पण करून झाल्यानंतर नंतर आम्ही सर्वजण घरातले मिळून एकत्र जेवण केले. तर आजचा हा व्लॉग आहे तो मी इथेच थांबवत आहे. तर तुम्हाला हा आजचा व्लॉग कसा वाटला आणि पुरी भाजी रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा.
पुरी भाजीसोबत आपण खाण्यासाठी भातही तयार केलेला आहे. तर तुम्हाला ही आजची रेसिपी आणि आजचा हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. आणि अजून चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्लॉग कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद.